ताकद महाराज या भगवत नाम चिंतनामध्ये. म्हणून वर्ष श्राद्धाला कीर्तन ठेवायचं. माऊलींनी याचा पुरावा हरिपाठामध्ये आपल्याला दिला. रामकृष्ण नाम सर्व दोष हरण,
रामकृष्ण नाम सर्व दोष हरण, रामकृष्ण नाम सर्व दोष हरण, रामकृष्ण नाम सर्व दोष हरण, रामकृष्ण नाम सर्व दोष हरण, रामकृष्ण नाम सर्व दोष हरण, रामकृष्ण नाम सर्व दोष हरण, रामकृष्ण नाम सर्व दोष हरण. हरी
वर्ष श्राद्धाला कीर्तन का ठेवायचं? माऊलींनी पुरावा हरिपाठात दिला. रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण आणि जड जीवा तारण हरी एक. जो जीव आहे महाराज तो तरुण जातो, म्हणून भगवत नाम चिंतन आहे. म्हणून विशेष महत्व आहे वर्ष श्राद्धाच्या कीर्तनाला. लक्षात. अनेक जणांना आणखी एक प्रश्न आहे, ठीक आहे महाराज, त्यांचं वर्ष श्राद्ध आहे, ओके, त्यांच्यासाठी कीर्तन आहे, त्यांचा उद्धार होईल, त्यांचे दोष जातील, आम्ही का ऐकायचं? हा, बऱ्याच जणांना प्रश्न आहे. आता ही उग गोळा झाले आता इलाज नाही, 12 वाजेपर्यंत आता हे हलता येत नाही आता. ओके, नातं गोतं असतं. ओके. आणि इथं आल्यावर एवढंच कीर्तन माणसं थोडं ध्यान देऊन ऐकतात बरं का. वर्ष सप्त्याला तर काही नसत्यातच लोक. ओके. का ऐकायचं कीर्तन वर्ष श्राद्धाचं? याचं उत्तर आहे, आपलं बी एक दिवस वर्ष श्राद्ध होणार. ही काळ्या दगडावरची रेष. एक दिवस आपलं बी वर्षश्राद्ध नक्की होणार आहे का नाही? सांगणाऱ्याचं सुद्धा होणार का नाही? होणार आहे ना. लक्ष. म्हणून त्याचं काही महत्व आपल्याला कळावं, म्हणून वर्षश्राद्धाचं कीर्तन ऐकायचं. लक्ष. यासाठी माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये ओवी खर्च केली. माऊली म्हणतात, देहाची या गावा आली या जन्म मृत्यूची या सोहळी या ना म्हणून नये धनंजया जिया परी. नाही म्हणायचं नाही याला. ओके, कंपल्सरी, कंपल्सरी. सांगू, जीवनामध्ये महाराज दोन दुःख मानवी जीवाला कंपल्सरी. तशी लई दुःख आहे, पण त्या दुःखामध्ये चढ उतार आहे. पण कुणी का असाना त्याला दोन दुःख कंपल्सरी. एक जन्माचं दुःख आणि दुसरं मरणाचं दुःख. सुटूच शकत नाही महाराज, कंपल्सरी सांगितलंय. याच्यातून महाराज नाही मानव सुटले यात नवल नाही, याच्यातून महाराज देव सुद्धा सुटले नाहीत आणि याच्यातून संत सुद्धा सुटले नाही. म्हणून मोठ्या उंचीने जगद्गुरु तुकोबारायांना म्हणावं लागेल, किती वेळा जन्म यावे, किती वेळा जन्म
किती वेळा जन्म यावे, किती वेळा जन्म, किती वेळा जन्म यावे, किती वेळा जन्म यावे, किती वेळा जन्म यावे, किती वेळा नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे फजित.
म्हणवोनी जीव
वा वा.
नित्य भावे फजित, नित्य भावे फजित, नित्य भावे फजित. म्हणवोनी जीव म्हणवोनी जीव.
कुणी सुटलं नाही याच्यातून महाराज. फजितीच आहे महाराज. किती वेळा जन्म यावे, नित्य व्हावे फजित. हे चक्र आहे महाराज इथलं. म्हणून ध्यान देऊन ऐका, या जीवसृष्टीमधलं महाराज अंतिम सत्य जर काय असेल ना, तर फक्त फक्त मृत्यू. हा, आणि हे चक्र अनादिकालापासून चालू आहे. अनादि महाराज.
एक एक योनी कोटी कोटी फेरा, एक एक योनी कोटी कोटी फेरा, मागला देवारा मानवाचा, मनुष्य देवाला मग लागे, मनुष्य देवाला मग लागे.
वा. एक एक योनी कोटी कोटी फेरा, हे चालूच आहे महाराज, लक्ष. म्हणून हे समजावं आपल्याला. ओके, म्हणून वर्ष श्राद्धाचं कीर्तन ऐकायचं असतं. का ऐकायचं वर्ष श्राद्धाचं कीर्तन? शास्त्रकार सांगतात.
जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर, शुद्ध होती नारी नर, शुद्ध होती नारी नर, शुद्ध होती नारी नर, गाती ऐकती सादर, गाती ऐकती सादर, जय पवित्र हरी कथा, जय पवित्र हरी कथा, जळती दोषाचे डोंगर, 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 शुद्ध होती नारी नर,
वा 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 वा. फळती गाती ऐकती
पवित्र हरी कथा जळती दोषाचे डोंगर, शुद्ध होती नारी नर. गाती ऐकती सादर, पवित्र हरी कथा.
वा वा, उत्कृष्ट प्रमाण आणि योग्य महाराज विषयाला अनुसरून. का ऐकायचं कीर्तन याच्यासाठी? हा. आपल्यात महाराज लय दोष आहे, लय दोष आहे. आपण फक्त आव आणतोय. हा, मग ते दोष जाण्यासाठी हे कीर्तन ऐकायचं असतं. पडला फरक तर पडला. ओके. म्हणून जळती दोषाचे डोंगर, शुद्ध होती नारी नर, गाती ऐकती सादर, जे पवित्र हरिकथा. याच्यासाठी वर्ष श्राद्धाचं कीर्तन ऐकायचं. विठ्ठल विठ्ठल.